नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. योग दिवस 19 जूनला जगभर साजरा केला जातो. योगशास्त्र फक्त आणि फक्त भारतातून निर्माण झालेली एक अद्भुत अशी जीवनशैली आहे. जीवनाचं अंतिम सत्य मोक्षप्राप्ती या अध्यात्माच्या तत्त्वज्ञानावर त्याची उभारणी आहे. सर्व जगाने योगशास्त्र म्हणून त्याला मान्यता दिलेली आहे, त्याचा स्वीकारही करायला सुरुवात केली आहे आणि म्हणून हा 21 जून योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योगशास्त्राचं उद्दिष्ट समाधी हे आहे. सर्व जगात आज समाधी प्राप्त व्हावी अशी इच्छा असणारे खूप कमी लोक आहेत, कारण पंचेंद्रियांच्या सुखासाठी जगणारे अधिक आहेत. परंतु अध्यात्मातलं हे अंतिम सत्य साध्य करण्यासाठी जे शास्त्र आहे त्याचं विवेचन केवळ योगशास्त्रामध्ये आहे. योगशास्त्राचा अभ्यास करताना किंवा त्याच्या 8 अंगापैकी शेवटच्या अंगापर्यंत जाताना एकूण 8 पायऱ्या दिलेल्या आहेत. त्यांनाच योगाची अष्टांग अशी संज्ञा आहे. या अष्टांगाची माहिती आपणास असू शकते. त्यातलं तिसरं आसन म्हणून अंग परिचयाचं आहे. चौथं अंग प्राणायाम आहे. याचा उपयोग नेमका कोणता? त्या अनुषंगाने जे काही अनेक प्रश्न निर्माण होतात त्यातील काही प्रश्नातून हा एक प्रश्न निर्माण होत असतो की या आसनाने आणि प्राणायामाने आयुष्यमान वाढते किंवा कसे? त्याचा विचार करण्यासाठी आज आपण चर्चा करत आहोत. योगातील समाधीकडे जाताना जी तपश्चर्या किंवा साधना करावी लागते त्यासाठी दीर्घायुष्याची आवश्यकता असते. ते दीर्घायुष्य प्राप्त झालं पाहिजे तर त्या समाधी अवस्थेकडे जाणं सहज शक्य असतं. तथापि तत्त्वज्ञानात प्रत्येकाचं आयुष्य निश्चित केलेलं आहे असं वाक्य नेहमी आपल्या कानावर येतं किंवा तत्व म्हणून विचारात घ्यावं लागतं. मग जर असं असेल तर आयुष्यमान कसं वाढू शकतं? आयुष्यमान वाढण्याची शक्यता तिथं असत नाही. परंतु तत्त्वज्ञानानुसार हे जे आयुष्यमान आहे हे आयुष्यमान तुमच्या वार्षिक गणनेवरती दिलेलं नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण तत्त्वज्ञानात असं म्हटलं आहे की प्रत्येकाला एवढी श्वास संख्या दिलेली आहे आणि तेवढी श्वास संख्या संपली की त्याचं आयुष्य संपणार आहे.
या पार्श्वभूमीवरती आपल्याला आयुष्य वाढवायचं असेल तर आपल्याला आहे ते श्वास अधिक काळ वापरणे गरजेचं आहे. दिलेले श्वास वापरून आपण काही करामत करू शकतो का, हा विषय आहे. तपश्चर्या किंवा साधना करण्यासाठी म्हणून अधिक आयुष्याची गरज असते हे स्वाभाविक आहे आणि या काळामध्ये आपलं शरीराचे हे व्यवस्थित राहावं ही अपेक्षा आहे. आयुर्वेदाच्या तत्त्वज्ञानानुसार शरीराच्या प्रत्येक अवयवाच्या ठिकाणी एक जी कार्यकारी शक्ती असते, ही कार्यकारी शक्ती शेवटपर्यंत तशीच राहावी अशी अपेक्षा असते. यासाठी म्हणून सर्वसामान्य जीवनामध्ये व्यायाम आणि योग्य तो आहार याची सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला असतो. परंतु तपश्चर्या करताना मात्र तुम्हाला शारीरिक हालचाली या कमीत कमी करून जास्तीत जास्त काळ जीवन जगण्याची शक्यता निर्माण व्हावी अशा प्रकारची इच्छा असते. म्हणून व्यायाम शरीराच्या प्रत्येक घटकाला व्हायला हवा आणि साधनेसाठी असणारी विश्रांतीही त्याच पद्धतीने मिळायला हवी. दीर्घ आयुष्य प्राप्त झालं पाहिजे. या सगळ्यांचा एकत्रित संगम कशा पद्धतीने होईल या पार्श्वभूमीवर प्रश्न सोडवण्याचा योग्य तो उपाय योगशास्त्रकारांनी केला आहे. शरीरातील सर्व अवयवांच्या आवश्यकता हालचाली झाल्या पाहिजेत, म्हणजे प्राकृत हालचालींच्या बाबत त्यांचा अतियोग किंवा हीनयोग होणार नाही, तो सम्यक योग झाला पाहिजे आणि त्यामुळे त्या सम्यक योगाच्या आधारावरती आरोग्यही प्राप्त झालं पाहिजे. हा सिद्धांत लक्षात घेऊन त्यांनी आसनांच्या आणि प्राणायाम यांची उपाययोजना केलेली आहे. आपण हे नित्य अनुभवत असतो की व्यायाम केल्याने किंवा शरीराला अधिक मात्रेत आयास दिल्याने आपल्याला श्वास लागतो, श्वासांची गती किंवा संख्या ही वाढत असते. श्वासांची प्राकृत संख्या ही शास्त्रानुसार सामान्यपणे प्रति मिनिट 18 श्वास याप्रमाणे मोजली जाते. जर आपलं आयुष्य हे श्वासांच्या संख्येच्या नुसार प्राप्त झालं असेल तर प्रश्न असा आहे, आपण हे श्वास कमी वापरून अधिक काळ जीवन जगू शकतो का? व्यायाम जर झाला तर श्वासांची संख्या वाढणार आहे, म्हणजेच आयुष्यमान कमी होणार आहे असा याचा अर्थ होतो. या पार्श्वभूमीवरती आसन आणि प्राणायाम ही एक योगशास्त्रातील योजना करण्यात आली. त्याची इतरही आणखीन काही कारणं असू शकतात, त्यातील एका विषयावर आपण चर्चा करत आहोत.
आसन आणि प्राणायाम काही गोष्टी एकाच वेळी प्राप्त करू शकतो. या आसनानंतर अष्टांगातली पायरी येते ती म्हणजे प्राणायाम. प्राणायाम म्हणजे आपली श्वासगती त्याच्यावर पूर्णपणे नियंत्रण करण्याचा प्रयत्न करणे. त्या प्राणायामामध्ये प्राणाची जी गती असते त्यामध्ये कुंभक, रेचक इत्यादी भाग आहेत. प्राणायाम करताना जर आपण बघितलं तर असं लक्षात येईल की या कुंभक रेचकाचा शरीरावरती सराव करत असताना श्वासाची संख्या ही कमीत कमी केली जाते. म्हणजे जवळजवळ प्रति मिनिट 18च्या ऐवजी संख्या 4वर आणली जाते. म्हणजे शरीर तेच असलं तरी प्रति मिनिट श्वासांची संख्या ही खूपच कमी केली जाते आणि त्यामुळे जर श्वाससंख्येवर आयुष्यमान दिलेलं असेल तर ते वाढवलं असणं हे स्वाभाविक आहे. शरीर घटकांना व्यायामही दिला पाहिजे, श्वाससंख्याही कमी झाली पाहिजे आणि आयुष्यमानही वाढलं पाहिजे. या तिघांचा एकत्रित संगम या आसन प्राणायाममधून निश्चित केला जातो. उदाहरण म्हणून आपण एक बघूया. एखादा फुगा असेल, हा फुगा जर 100 वेळा फुगवल्यानंतर नष्ट होणार असेल किंवा फुटणार असेल तर 100 वेळा फुगवल्यानंतर तो फुटेल, पण तो 100 वेळा किती वेळात पूर्ण करायचा हे ठरवणं आवश्यक आहे. जर तो एका दिवसामध्ये 100 वेळा फुगवला तर त्या फुगाचं आयुष्यमान हे एक दिवस फक्त असेल. पण हाच फुगा जर एक वर्षामध्ये 100 वेळा फुगवला तर त्या फुगाचं आयुष्यमान हे एक वर्ष असेल असं म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे जर माणसाचं आयुष्य श्वाससंख्येवर असेल तर ही श्वाससंख्या जर कमी करता आली, त्यापासून शरीराला कोणताही प्रकारचा अपाय होणार नसेल आणि शरीरातल्या सगळ्या अवयवांचं कर्म हे सम्यक प्रमाणामध्ये होणार असेल आणि जर श्वाससंख्या कमी राहणार असेल तर आपोआपच आयुष्यमान वाढेल आणि समाधी अवस्थेपर्यंत जाण्यासाठी म्हणून जी अवस्था शरीराला हवी असेल, म्हणजेच आयुष्यमान वाढण्याची जी संकल्पना मनामध्ये आहे ती निश्चितपणे प्राप्त होऊ शकेल असा याचा अर्थ होतो. या चर्चेमध्ये आपण ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या त्या अशा की समाधी अवस्थेकडे जाताना साधना करताना आयुष्यमानामध्ये वृद्धी होणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला जेवढ्या आवश्यक श्वाससंख्या म्हणून आयुष्यमान दिलेलं आहे त्या श्वाससंख्या आपण कमी वापरून अधिक काळपर्यंत जीवन जगू शकतो आणि तसं करताना शरीर घटकांच्या कार्याचा हीनयोग होता कामा नये, तो सम्यक योग झाला पाहिजे. या दोन्ही गोष्टी आसन आणि प्राणायाम यामुळे घडून येतात.
आसनामुळे शरीरातल्या प्रत्येक घटकाचं आपलं कर्म हे अपेक्षित असलेलं घडून येतं, परंतु ते होत असताना एक प्रकारचा व्यायाम झालेला असला तरीसुद्धा श्वाससंख्या वाढत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. श्वाससंख्या कमी करून शरीर घटकांचा कार्याचा हीनयोग न होऊ देता आपण आयुष्यमान वाढवणं ही या आसन आणि प्राणायामाची अनोखी देणगी या योगशास्त्राने सबंध जगाला दिलेली आहे. योगशास्त्राचे हे गर्भित अर्थ आपल्या लक्षात आले की आपण समाधी अवस्थेकडे जायचं नसेल तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने दीर्घायुष्य प्राप्त करू शकतो. आपलं आयुष्य कमीत कमी स्वतःच्या सुखासाठी आणि जनतेच्या हितासाठी आपण वाढवू शकतो, हे सुद्धा तेवढंच निश्चितपणे महत्त्वाचं आहे. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.